ढोकळा असो वा इडली किंवा डोसा यासोबत लागणारी साऊथ इंडियन चटणी कशी बनवायची ते आपण बघूया. सर्वप्रथम चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण अशा ढोकळ्यासोबत किंवा डोस्यासोबत जी चटणी लागते ती कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर लाल मिरच्या आणि थोडे लसूणसुद्धा टाकलेले आहेत. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व छान परतल्यामुळे काय होईल की आपल्या जे साहित्य आहे ते छान भाजल्या जाईल. त्यानंतर यामध्ये मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही एक किंवा पूर्ण टोमॅटोसुद्धा टाकू शकता. आपल्या क्वांटिटीनुसार आपण बनवू शकतो. हे जे भाजलेलं साहित्य आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि टोमॅटो अशा प्रकारेच ठेवून द्यायचा आहे आणि याला छान छान होऊ द्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही हे साहित्य एका मिक्सरच्या पॉटला घ्यायचं आहे आणि आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. त्या अगोदर चवीपुरतं मीठ आणि हळदसुद्धा टाकायची आहे. आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. किती छान कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. यामध्ये तुम्ही एक चम्मच दहीसुद्धा टाकू शकता. आपली टँगी चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही चटणी ढोकळा किंवा इडलीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जर ही चटणी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.